गावरान कोंबड्याचं झणझणीत सुकं आणि मस्त झणझणीत चमचमीत असा हा गावरान कोंबड्याचा रस्सा. वा क्या बात है. कोंबडा पण गावरान आणि बनवण्याची पद्धत पण गावरान. नमस्कार, एस बी किचन मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त गावरान कोंबड्याचं झणझणीत असं सुकं बनवणार आहोत काळ्या वाटणातलं, आणि काळ्या वाटणातला हा झणझणीत चमचमीत असा रस्सा बनवणार आहोत. तर हे रेसिपीज, या दोन्हीसुद्धा रेसिपीज आपल्या घरामध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यांमध्येच बनणार आहेत. तर बघा, इथे मी गावरान कोंबडा घेतलेला आहे कापून आणि याला मॅरिनेट करायचा आहे. तर हा गावरान कोंबडा साधारणतः दीड किलोचा आहे आणि याला आपण हळद आणि मीठ लावून मॅरिनेट करत आहोत. तर हळद आपण दीड चमचा घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालून याला मॅरिनेट करून ठेवलेलं आहे एक ते दीड तासासाठी. आणि आता सगळ्याचा आपण इथे अळणी पाणी बनवणार आहोत. तर अळणी पाणी बनवण्यासाठी तेलामध्ये आपण आलं पहिल्यांदा भाजून घेत आहोत. तर एक ते दीड इंच आलं तेलामध्ये भाजून घेतलं आणि दोन मोठे कांदे चांगले बारीक चिरून याला प चांगलं कांदा परतून घेतलेला आहे. तर आता हळद पावडर घातलेली आहे अर्धा चमचा आणि ही हळदसुद्धा आपल्याला तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. आणि आता यामध्ये आपल्याला हे मॅरिनेट केलेलं चिकन घालायचं आहे. तर याला चांगलं परतून घेऊया. तर हे चिकन आपण सगळं एकदाच शिजवून घेणार आहोत, असं याचा आळणी पाणी करून घेणार आहोत. आणि ह्या ताटावरती पाणी आपल्याला घालायचं आहे. चिकनमध्ये पाणी घालायचं नाही असं आळणी पाणी शिजवताना. त्याचा जो अंगचा रस्सा आहे म्हणजेच अंगचं पाणी सुटतं चिकनला, तर त्या त्यामध्ये हे चिकन खूप चविष्ट बनतं, खूप छान चव येते या चिकनला. तर पाणी आपण घातलेलं आहे एकदा ताटावरचं, पण पुर पुन्हा एकदा आपण इथं पाणी घातलेलं आहे. तर तुम्ही बघू शकताय कांदासुद्धा मी भाजून घेतलेला आहे आणि आता वाटणाची तयारी करते. तर तीन इल इलायची घेतलेल्या आहेत, दोन दालचिनी घेतलेले आहेत आणि चार इथे त्रिफळा घेतलेल्या आहेत आणि ह्या लवंग घेतलेल्या आहेत. सहा ते सात लवंग घ्यायच्या, सहा ते सात काळी मिरी घ्यायची आणि दोन मसाला इलायची, शहाजिरे पाव चमचा आणि दोन तमालपत्र घ्यायचे आहेत आणि दोन चमचे धने घेतलेले आहेत पोह्यांच्या चमच्याने. तर हे मसाले आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत, जास्त करपवायचे सुद्धा नाही आहेत. यामध्ये थोडंसं एक दोन थेंब तेल घालायचं आहे. तेल घातल्यामुळे आतपर्यंत मसाला छान भाजला जातो. आणि आता हा मसाला छान भाजलेला आहे, काढून घेऊया. कांदे आपले गॅसवरतीच भाजून घेतलेले आहेत मी. तर तुम्ही बघू शकता इथे खोबरंसुद्धा मी भाजून घेत आहे. खोबरं किसून घेतलं आणि असं तांबूस रंगावरती भाजून घेतलेलं आहे. आणि आता लसूण आणि आलंसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर दोन गड्डी लसणाची घेतलेली आहे आणि आलं इथे मी एक ते दीड इंच घेतलेलं आहे. तर आता हा भाजून घेतलेला कांदासुद्धा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. तर तीन मध्यम आकाराचे कांदे मी भाजून घेतले होते आणि हे दोन चमचे तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत.
तर तीळसुद्धा भाजून झालेले आहेत. यामध्ये कोथिंबीर घालूया. मुठभर कोथिंबीर आणि मुठभर पुदिना घालायचा आहे आणि हे वाटण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण इथे कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि आता आपण चिकनचा हा रस्सा बनवणार आहोत. खूप मस्त झणझणीत असा हा रस्सा बनवायचा आहे मराठवाडा पद्धतीचा. तर त्यासाठी तेलामध्ये कोथिंबीर घातली आहे आणि हे तयार केलेलं वाटण घातले. तर निम्मं वाटण आपल्याला इथे घालायचं आहे आणि हे छान परतून घ्यायचे. या वाटणाला तेल सुटेपर्यंत परतून घेतलं की यामध्ये मसाले घालायचे. तर मसाल्यांमध्ये मी ह्या घरगुती घरातला जो साठवणीचा मसाला असतो तो घातलेला आहे. तर हा मसाला मी इथे दोन चमचे घेतलेला आहे आणि मिरची पावडर घेतलेली आहे अर्धा चमचा आणि हळद पावडर अर्धा चमचा. तर हे आपण मसाले यामध्ये घालणार आहोत. गॅसची फ्लेम कमी केलेली आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला हे मसाले चांगले परतून घ्यायचे आहेत. मसाला करपला नाही पाहिजे, फक्त तेलामध्ये या वाटणामध्ये व्यवस्थित परतला गेला पाहिजे. तर मिक्सरचं भांडं धुवून यामध्येच पाणी घाल घातलेलं आहे आणि पाणी घालून आपल्याला हा मसाला चांगला शिजवून घ्यायचा आहे. हे वाटण चांगलं शिजवून घ्यायचं आहे आणि यामध्ये हे आपल्याला चिकन शिजवून घेतलेलं घालायचं आहे. चिकन आणि हा रस्सा आपल्याला घालायचा आहे यामध्ये. तर हे चिकन आळणी आपण यामध्ये घातलेलं आहे. तर साधारणतः अर्धा अर्धा किलोचे मी असे तीन भाग केलेले आहेत. या तीन भागांमध्ये हे गावरान कोंबड्याचं मी बनवणार आहे. तर गरम पाणी घालायचं आहे आपल्याला. तर साधारणतः अर्धा किलोचा हा रस्सा आपण इथे बनवलेला आहे. तर तुम्ही बघू शकताय गरम पाणी मी इथे घातलेलं आहे आणि आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथे मीठसुद्धा घातलेलं आहे. आपण चांगलं ढवळून घेऊया आणि या रश्श्याला चांगली उकळी काढून घेऊया. चांगला हा रस्सा आपल्याला उकळून घ्यायचा आहे. रश्श्याला उकळी फुटलेली आहे. रस्सा उकळतोय तोपर्यंत इकडे आपण दुसऱ्या कढईमध्ये chicken sukka बनवायला घेऊया. तर गावरान कोंबड्याचा आपण chicken sukka बनवतोय. तर तयार केलेलं वाटण घालायचं आहे तेलामध्ये. दोन पळ्या तेल घातलेलं आहे, म्हणजेच दोन टेबलस्पून. आणि या तेलामध्ये हे वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. तर खूपच मस्त हे वाटण चांगलं परतलं गेलं आहे. या वाटणाला चांगलं तेल सुटलेलं आहे. तर आता यामध्ये आपल्याला हळद पावडर घालायची आहे अर्धा चमचा आणि हा साठवणीतला मसाला जो घरगुती मसाला आहे तो घालायचा आहे आपल्याला दोन चमचे. तर मिरची पावडर मी इथे अर्धा चमचा घातलेली आहे. या मिरची पावडरला रंग कमी आहे पण तिखट आहे. साठवणीतला मसाला तुमच्याकडे नसेल तर कांदा लसूण मसाला आणि मिरची पावडर गरम मसाला तुम्ही या मसाल्यांचा वापर करू शकता. तर तुम्ही बघू शकता इथे मी हे शिजवून घेतलेलं चिकनसुद्धा यामध्ये घातलेलं आहे. तर अर्धा किलोपेक्षा थोडंसं जास्त चिकन मी सुक्यामध्ये घातलेलं आहे, कारण सुकं जास्त खाल्लं जातं म्हणून मी सुकं जास्त बनवलेलं आहे. आणि या सुक्यामध्ये आपण थोडंसं अळणी पाणी घालणार आहोत. तर अळणी पाण्यामध्ये मीठ असतं, त्यामुळे आपण हे chicken sukka जे बनवतो तर त्यासाठी आपण मीठ घालणार नाही आहेत. तर हे चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला.
आणि असं हे अळणी पाणी यामध्ये थोडंसं घातलं की या चिकनचं जे कोटिंग असतं ते मसाले सगळे चिकनमध्ये व्यवस्थित मुरले जातात आणि खूप छान चिकन शिजून तयार होतं आणि खूप छान हे चिकन सुक्कं बनतं. तर याला झाकण ठेवून आपण लो फ्लेमवरती चांगलं पाच ते सहा मिनटासाठी शिजू देऊया. तर पाच ते सहा मिनटं झालेले आहेत आणि याला चांगलं तेलसुद्धा सुटलेलं आहे आणि हे chicken sukka आपलं बनवून तयार झालं आहे. एकदा चांगलं हलवून घेऊया, परतून घेऊया आणि यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर इथे chicken sukka आपलं बनवून तयार झालं. तुम्ही बघू शकताय खूपच मस्त हे chicken sukka बनलेलं आहे. काळ्या वाटणातलं chicken sukka आणि काळ्या वाटणातला हा झणझणीत आणि चमचमीत असा हा रस्सा आपला बनवून तयार झाला. तर आता आपण सर्व करूया. खूपच मस्त बेत झालेला आहे आणि इथे चिकन अळणी भातसुद्धा मी सर्व केलेला आहे. तर हा चिकन अळणी भाताचा व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे अपलोड केलेल्या रेसिपीचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी येईल आणि तुम्ही माझ्या अशा छान छान रेसिपीचा आनंद घेऊ शकाल. चला तर मग हा झणझणीत आणि चमचमीत असा गावरान कोंबड्याचा काळ्या वाटणातला रस्सा आणि हे झणझणीत असं सुकं बनवून तयार झाले. तर ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.